हो हो हो.
मला धमक्या द्यायलेत ना कार्यकर्त्यांकडून, अर्वाच्य भाषेत शिव्या द्यायलेत.
गिरे सर, बूम खाली घ्या जरा.
अहो, त्यांचं फेसबुक लाईव्ह स्वतः पोलीस खात्यानं पाहिलं पाहिजे, त्याच्यात काय गर्भित अर्थ आहे तो.
बाकी दंड मांडीत उपटून तुम्ही आता डोक्याला कफन लावून निघाला.
आता मला मेलेलं कोंबडं विस्तावाला भेट काय ह्याच्यापेक्षा करणार आहेत मला सांगा ना.
एवढं लाईट मागे.
मारतेलच ना तर मारा ना, मारा ना, तुम्हाला कळल तर की तुमच्या गुंडगिरीला न भिणारा एक माणूस आहे.
पण पोलिसांनी तुम्हाला विनंती केली तरी तुम्ही ऐकत नाही.
मी कुठं पोलिसांना मीच विनंती केली की 10 मिनिटं मला जाऊन आंदोलन करू द्या.
पोलीस काय सांगितले तुम्हाला, काय करायचं काय सांगितलं असेल सूचना?
पोलीस तर नको म्हणायले होते.
हा.
मी म्हणलं नाही बाबा, मी जाहीर केलं, मला अर्धा तास तिथं आंदोलन करू द्या, मग मी निघून येईन. आणि किती वेळ का दिवसभर थोडीच वाट बघणार आहे.
किती वेळ थांबणार तुम्ही?
मी अर्धा तास तिथं थांबणार आहे, कारण मी कालच सांगितलं त्यांना तिथे येऊन काही त्यांना माझं घर सापडत नव्हतं नारायण राणेच्या कार्यकर्त्यांना.
पण तुमचे कार्यकर्ते सुद्धा जमायला तयार क्रांती चौकात तुमचे कार्यकर्ते
ते बिचारे काळजी करणार ना माझी.
या या.
चला करताय, मी राज ठाकरे सोडून कुणालाही आव्हान देऊ शकतो.
क्रांती चौकात
निघालेत.
निघालेले आहेत. एक 15 ते 20 मिनिटामध्ये ते अपेक्षित स्थळी जाऊन क्रांती चौकामध्ये थांबतील आणि त्या ठिकाणी जसं आव्हान दिलं त्या पद्धतीनं मनसेचे कार्यकर्ते सुद्धा त्या ठिकाणी जमायला सुरुवात झालेली आहे.
सॉरी म्हणलं, गाडी बंद करायला लावली.
हो हो, आलोच.
क्रांती चौकात येतो, तुम्ही पोहोचलेला आहात, आता काय प्रतिक्रिया?
मी इथं अर्धा तास त्यांची वाट पाहणार. पोलिसांनी मला अर्धा तासाची परवानगी दिली. माझ्या घराचा पत्ता बीड बायपास, छत्रपती संभाजीनगर, हॉटेल सिदुरीच्या मागे. ज्यांना घराचा पत्ता माहित नाही त्यांना मी घराचा पत्ता सांगितलेला आहे.
एक मिनिट ऐका, हा, बोला बोला.
त्यांनी त्या घरापाशी यावं आणि त्यांना काय मारहाण कर.
काय रे?
नारायण राणे साहेब, तू चुकीच्या बिळात हात घातला, मी प्रकाश महाजन आहे. एक.
येतो का? चल कुठं येऊ सांगा.
कपिल.
तुम्ही काय धमक्या देतात? काय कार्यकर्त्याला सांगून मला फोनवर धमक्या देतात? इथं उभा आहे, सांगा तुम्ही, मी कणकवलीत येतो, तुमच्या पुण्याच्या बंगल्यापर्यंत येतो.
अरे थोडं मागे सरका. धीरे सर.
तुम्ही कोणाच्या विरोधात
हे नारायण राणेंनी धमकी दिली त्यांच्या विरोधात. अशा धमक्या देतात तुम्ही कार्यकर्ता, तुला उलटी करायला लावील. मी म्हणलं ना, तुम्ही चुकीच्या माणसाला हात घातला. मी राज ठाकरेचा सैनिक आहे, मी भिणारा नाही.
बरं, आता पुढची
कधी सभ्यता सोडून टीका कुणावर केली नाही आजपर्यंत. तुम्ही सगळे मला ओळखताय. एक बोली भाषेतला शब्द वापरला तर तुम्हाला एवढा राग आला, कारण मी खरं बोललो, त्यांना खरी उंची कळाली, त्याच्यामुळे त्यांना राग आला.
बर, आता भूमिका काय पुढची?
पण मला सांगा, इथं नारायण राणेचं कोणी आलेलं नाही, आता तुम्ही बसून काय करणार आहात?
अर्धा तास वाट बघणार आहे.
अरे मला
मला
नाही आले,
आपण पुन्हा दाबेल, मी मागे येऊ राहिलो, मला मागे
पोलिसांनी तेवढा वेळ दिलाय, निघून जाणार घरी.
नाही आले तर
तुमची
पत्ता पत्ता सांगितलं ना ताई सगळ्यांना,
हे देख,
भूमिका काय? भूमिका काय पुढची?
काहीच भूमिका नाही. ते मला धमकी दिली, तुम्ही वाट बघतो काय करते.
तुम्ही सर थोडं मागे.
माझा लढा हे पहा, राज ठाकरे माझे नेते आहेत.
पण त्यांनी
असा नेता मला या वयात मिळाला हे माझं भाग्य आहे. जो कुणी राज साहेबावर टीका करेल त्याला त्याच भाषेत मी उत्तर देईल.
अरे मैं तो पीछे ध्यान दे रहा यार, ये देखना. अरे मैं तो
तुम्ही राज साहेबावर टीका करू नका, मी तुमच्यावर टीका करणार नाही.
बरं, ती धमकी अशी आहे काका, त्यात ते म्हणाले की तुम्ही परत असं बोलाल तर उलट करायला होऊ. तुम्ही तर आत्ताच आला, रोज बोलताय.
मी तयारी ना माझी
पण ते नंतर म्हणले होते ना, आज ते काहीच करणार नव्हते तुम्हाला.
नाही ना, त्याचा अर्थच तो होता.
त्यांनी पुढची धमकी दिली, भविष्य करीन
तो म्हणजे काय, याचा अर्थ काय? पुढची धमकी म्हणजे अरे पुन्हा काय केलं म्हणजे काय?
पुन्हा काही केलं तर.
धमकी देतो का मला? मला सांगा, तुमची मुलं कोणत्या भाषेत टीका करतात? माझ्या साहेबावर काय टीका केली तुम्ही? महाकुंभहून, पाण्यावरून. अहो तुमच्यापेक्षा वयाने तुमच्या बापच पोराचे कान धरायचे. बाबा मोठ्या माणसाला आवाजाव बोललं पाहिजे. नारायण राणे साहेब, माझ्या जर नेत्याची ताकद नव्हती तर गुळ खोबरं घेऊन आपण घरी आलतात, चला माझ्यासाठी सभेला. मी सुद्धा रत्नागिरी सभा घेतली, नारायण राणे साहेब आपण होता. अहो माझ्यासारख्या एका सामान्य माणसाला तुम्ही माजी मुख्यमंत्री आहात, माजी केंद्रीय मंत्री आहात, विद्यमान खासदार आहात, तुम्ही धमकी देताय.
काका, कुठं फिसकटलं?
पण ते
एवढं मैत्रीचे संबंध होते, कुठं फिसकटलं राणेंसोबत?
देवाला माहिती बाबा कुठं फिसकटलं, त्यांच्याच मनात काय पाप आलं मला माहित नाही.
बरं, ते नारायण राणे म्हणजे ते जे तुमच्याबद्दल हे सगळं पत्र काढलं होतं, आता इथून पुढे तुम्ही काय, म्हणजे ते तर आले नाही, तुम्ही कुठे जाणार आहात? ते कणकवली वगैरे येऊ का असा प्रश्न विचारत होता.
पण त्यांना विचारलं ना मी, त्यांच्या कार्यकर्त्याला अडचण व्हायली तर मी विचारलं बाबा ते या म्हणले तर जातो.
हा.
मग या सगळ्यामध्ये कायदेशीर काही पावलं तुम्ही उचलणार आहात का? काही तक्रार करणार आहात का या सगळ्या प्रकरणाची?
नाही, मी काल सीपी साहेबांना कळवलं, आता त्यांचे फेसबुकवर बघायला पाहिजे, मला त्याचं कायदेशीर कळत नाही.
का नुसतं आंदोलनापुरतं?
काही तक्रार करणार आहात का?
हो, नक्की. मी तर मुख्यमंत्र्याला सुद्धा SMS केलेला आहे.
बरं, नारायण राणे
मुख्यमंत्र्याच्या कार्यालयाला सुद्धा कळवलेलं आहे.
ठीक आहे.
नारायण राणेबद्दल यानंतर तुम्ही असंच बोलत राहणार का?
कशामुळे बोलेल? माझ्या नेत्यावर ते नाही बोलले तर मी नाही बोलणार.
ठीक.
आणि बोलले तर?
बोलणार.
ठीक आहे.
ते जसं बोलतील तसं.
ठीक आहे, चला.
तर म्हणजे लवंग असेल किंवा इलायची असेल किंवा इतर हे जे काही शब्द ते तुम्ही वापरले होते, तेव्हा आज सुद्धा म्हणाल ते काय गुड्ड्या का जिड्ड्या का काय त्याचं हे होतं.
धन्यवाद.
अहो, आता मला
हे तुम्ही त्यांना फिजिकली त्यांना अब्यूज करताय ना.
अहो, फिजिकली काही काही मन आहे हो, मी तयार केली का म्हणते?
तुम्ही त्यांच्याबद्दल वापरताय ना मग.
आता दुनिया वापरते, मग आमच्याविषयी लोक मन वापरते. आम्ही काय असंच म्हणतो का? आमच्या तर जातीवर जातात लोक. आम्ही भीतात का कुणाला? हे सगळं बाबा, तुम्हाला आनंदाची गोष्ट सांगतो, नारायण राणे साहेबांचे मी आभार मानतो.
का?
तुम्हाला धक्का बसला असेल. अरे, मैं तो जर्रा था नारायण राणे साहब, आपने मेरे को आफताब बना दिया. कुठल्या कुठं पोहोचवलं तुम्ही मला.
ठीक आहे.
आणि आता मला गुलमंडीवर फोन आला होता, लवंगाचे आणि विलायचीचे भाव 100 रुपयाने वाढले.
ठीक आहे.
सर, सर, बाहेर सरका सर, सर, थोडं बाहेर सरका.
गेलो आता गडबडीत होत असतं काय होतं त्याला. माफी मागतो महाराज, माफ करा.